2022च्या गारपिटीचे पैसे दिले नाही. घोषणावर घोषणांचा पाऊस सुरू आहे. पाऊस पडून शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, त्याकडे लक्ष नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ झाली आता अलीकडच्या काळात. यांनी सांगितलं की आम्ही पंतप्रधान सन्मान योजना राबवतो, त्याचा GR अद्याप निघालेला नाही. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडले नाही. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये वाढ झाली यासाठी की खताचे भाव प्रचंड वाढलेत, तुमच्या औषधांचे पेस्टिसाईडचे भाव वाढलेत, तर ह्या सगळ्यामध्ये शेतकरी भरडला जातो आहे. त्याच्या मालाला हमीभावापेक्षा कमी भाव मिळतो आहे, पण याकडे लक्ष नाही. आणि पोकळ घोषणा करायच्या, आम्ही सांगायचं की SDRFच्या निकषापेक्षा डबल देतो, ट्रिपल देतो, द्यायचं काही नाही, देणार काही नाही. 1 रुपयात पीक विमा योजना. अख्खं राज्य आता आमच्या माहितीमध्ये असे आहे की 11 जिल्हे यामध्ये दुष्काळ म्हणजे कोरडा दुष्काळाची परिस्थिती आहे आणि 7 जिल्हे असे आहेत की तिथे पीक पूर्णतः अतिवृष्टीमुळे खराब झालेलं आहे. आणि आत्ता तरी राज्यामध्ये 18 लाख हेक्टर जमिनीचं पूर्णतः जमीन उद्ध्वस्त झाली आहे. शेतकऱ्यांच्या खरीप हंगामामध्ये काही मिळेल किंवा उत्पन्न होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि म्हणूनच आत्महत्येमध्ये वाढ होत असताना मंत्री काय पाहुणचार करायला येतात काय? आता जनतेने अशा मंत्र्याला शेतकरी संकटात असताना शेतकऱ्याच्या दारात जात नसेल, शेताच्या बांधावर जात नसेल तर याला पाहुणचार द्यावा, तो कसा असावा हे शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे.